आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ना शेवग्याच्या शेंगेचं कालवण करणार आहोत आणि त्याला आमटी पण म्हणू शकता. मस्त रस्सा भाजी आपण बनवणार आहोत. बघा आता मी त्यासाठी ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्याबरोबर हे त्याचे हे शेवग्याच्या शेंगाचे हे ना थोडे थोडे ना जे दशा म्हणजे साल असते ना थोडी थोडी ती काढायची असते शिजवण्यासाठी. त्यानंतर हे साफ करून धुवून ठेवलेले आहेत. ही तुरीची डाळ घेतलेली आहे एक मूठ. नंतर कांदा घेतला आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक हेचं चेचून असं कूट करून ठेवलेलं आहे ते मी. आणि हा नेहमीचाच आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि हिंग पावडर आहे, शेंगदाण्याचा कूट आहे आणि आपल्याला लागणारं तेल आहे. ओके, अशा पद्धतीने आपण आता शेवग्याची शेंग करणार आहोत. शेवग्याची शेंग माहिती आहे ना तुम्हाला किती पौष्टिक असते. आपल्याला ह्या शेवग्याची शेंग कोरोनाच्या काळामध्ये किती तिने साथ दिली होती. ती शेवग्याची शेंगीचं आता आपण काय करणार आहोत, रस्सा भाजी किंवा कालवण म्हणा आमच्या गावच्या भाषेमध्ये, त्या पद्धतीने आपण आता हे करणार आहोत. चला आता पहिलं आपण काय करूया, पॅन आता गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये कांदा टाकूया. <clears throat> आपण पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. कांदा भाजण्यासाठी हे बघा कांदा भाजत आलेला आहे. तर यामध्ये आपण आता टॅमॅटो टाकायचे. टॅमॅटोचे आपण बिया ऑलरेडी काढलेले आहेत. टॅमॅटो भाजून झाले की आपला हा गरम मसाला त्याच्यामध्ये टाकायचा मॅच व्हायला. हे मॅच होताना त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. हे लसूण कांदा वगैरे सगळं व्यवस्थित मॅच झालेलं आहे दिसते. त्याला तेल पण सुटलेलं आहे भाजल्यामुळे. त्याच्यामध्ये आपण तुरीची डाळ टाकणार. काही लोकांना आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही चालेल. आपण आमच्याकडे गावाकडे ह्या पद्धतीनेच केलं जातं, त्या पद्धतीनेच मी करते. माझी आई पण ह्याच पद्धतीने करायची. यामध्ये ह्या शेंगा पण टाकायच्या.
यात पाणी ओतायचं. तर ह्याला शिजू द्यायचं. जेव्हा तुरीची डाळ पूर्ण शिजेल ना तेव्हा आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हे मस्त आहे की आता याला शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आणि लवकर शिजते. ताजी शेंग असेल तर पटकन शिजली जाते. ओके, आणि हे बघा आपली मस्तपैकी शेंग शिजलेली आहे, डाळ पण शिजलेली आहे दिसते. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करायचे, शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. दोन चमचे किंवा तीन चमचे तुम्ही टाकू शकता, जास्त घट नाही करायचं. हे बघा किती छान झालेले आहे. बघा उपयोग आहे मस्त. आणि थोडंसं ॲड करूया. तर एक उकळी आली की आपलं हे कालवण शेवग्याचं, म्हणजे तुम्ही रस्सा भाजी बोला, भातावर खाऊ शकता, चपातीबरोबर कुस्करून खाऊ शकता. अतिशय सुंदर झालेली आहे दिसते. तुरीची डाळ एकदम पूर्ण शिजलेली आहे. एक येऊ दे, एक उकळी आले की आपण गॅस घालवायचा. आपली रस्सा भाजी रेडी. आता गॅस घालूया आणि आता तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते, वाटीमध्ये. हे बघा किती सुंदर झालेली आहे आपली रस्सा भाजी शेवग्याच्या शेंगेची. टेस्टी शेवग्याची शेंग एकदम अतिशय चांगली असते शरीरासाठी पण. आणि तुम्हीच अशा पद्धतीने पण करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझा चॅनल बघत राहा.